नमस्कार, Shishkdynanpeeth मध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण मतदान केंद्राध्यक्ष यांची कार्यप्रणाली पाहणार आहोत. मतदान केंद्राध्यक्ष संदर्भात विधानसभा मतदानासाठी एकूण मुख्य 4 पाकिट आहेत. एक पहिले पाकिट, त्याच्या आतील बाजूस 3 पाकिट आहेत. त्यातील काळ्या रंगाचे पाकिट सील बंद करणे, बाकी सर्व उघडे ठेवणे. 2 क्रमांक 2 चे पाकिट, यात 4 उपपाकिट आहेत. यातील नोंदवही फक्त सील करणे, बाकी सर्व उघडे ठेवणे. 3 तृतीय क्रमांकची पाकिट, यात 5 उपपाकिट आहेत. ही सर्व पाकिटे सील करायची आहेत. 4 चौथ्या क्रमांकाचे पाकिट, यात 11 उपपाकिट आहेत. हे सर्व पाकिटे सील करायचे आहेत. इतर साहित्याचे 2 पाकिट आहेत. ही दोन्ही पाकिटे उघडे ठेवूनच जमा करायचे आहेत. सो अधिकाऱ्यास देण्याचे साहित्य फॉर्म 1 केंद्राध्यक्ष डायरी वजा 1 प्रती, 2 PH 05 1 प्रती, 3 17C वजा 2 प्रती, 4 1 ते 33 मुद्दे अहवाल वजा 1 प्रती, 5 voter turnout report. VVPAT battery मतदान झाल्यानंतर बाहेर काढून जमा करणे. असे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.